तळोदा पालिका निवडणुकीपूर्वी विरोधक लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कार्यालय उघडून देखावा करत आहेत, असे चालत नाही. दोन नंबरचे धंदे करायचे, गोरगरिबाला लुटायचे, दोन नंबरच्या धंद्यातून मिळालेला पैसा राजकारणात वापरायचा, हे दोघले काम शहरात काही जण करत आहेत. राजकीय विरोधकांबद्दल असे सूचक वक्तव्य आमदार राजेश पाडवी यांनी भाजपा मेळाव्यात केले. माळी समाज मंगल कार्यालयात भाजपा शहर कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. अध्यक्षस्थानी आमदार राजेश पाडवी होते. यावेळी मार्गदर्शन करताना म्हणाले, शहरात उमेदवारी कोणाला द्यायची याचे सर्वेक्षण केले जाईल. कोणीही कोणाला परस्पर शब्द देऊन भावी नगराध्यक्ष, भावी नगरसेवक बनवू नका, असे आवाहन केले. पालिका निवडणुका जवळ आल्यात, सर्वांनी कामाला लागा, असे आवाहन आमदार राजेश पाडवी यांनी केले. यावेळी बोलताना केले. यावेळी व्यासपीठावर प्रदेश सदस्य डॉ शशिकांत वाणी, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, बळीराम पाडवी, माजी नगरसेवक संजय माळी, कैलाश चौधरी, भगवान मगरे, शानुताई वळवी, शिरीष माळी, अनिल मगरे, अरविंद पाडवी आदी होते. शहरातील बारगळ जहागीरदारांचा जागेवरील वस्त्या नियमित करण्यासाठी आदिवासी विकास मंत्री यांना बोलावणार व घरकुल प्रश्न सोडवण्यासाठी बारगळी जागेची अडचण पाहता आदिवासी विकास मंत्री यांना तळोदा येथे बोलून हा प्रश्न मार्गी लावणार असल्याचे आमदार राजेश पाडवी यांनी बोलताना सांगितले. शहरात विकास कामे होत आहेत, त्यामुळे पावसाळ्यात अडचणी होत असेल. लवकरच काम पूर्ण करून अडचणी दूर करण्याचे प्रयत्न आहेत. नवीन वसाहतमधील समस्या लवकरच सुटतील. 2019 नंतर तळोदा शहरात आता पावे तो कधीच आला नाही इतका निधी आणला आहे. पुढेही आपण आणू, असे आश्वासन दिले. विरोधकांचा निवडणुकीपूर्वी देखावा सुरू आहे. दारू आणि मटणाच्या पार्टीने आम्हाला फरक पडत नाही. मुस्लिम समाजासाठी स्मारक उभारले, तसेच इतर सर्व धर्मीय बांधवांस स्मारक उभारण्यात येईल. यावेळी अजय परदेशी, कैलास चौधरी, जितेंद्र सूर्यवंशी, संजय वाणी, योगेश पाडवी, अनिल परदेशी, नीलाबेन मेहता यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शहराध्यक्ष गौरव वाणी, माजी नगरसेवक जितेंद्र सूर्यवंशी यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
सदस्य बसलेले ज्येष्ठ कार्यकर्ते समोर आहेत. 10 कोटी, 15 कोटीच्या पुढे कधी निधी आला नाही ह्या शहराला. आपण 200-200 कोटी रुपये आणले, 200-200 कोटी रुपये या ठिकाणी. आपण बघताय, बायपास रस्ते असतील, सिमेंटचे रोड असतील, अजून देखील भरपूर आणणार आहे आपण. तुम्हाला सांगितलं, मिनी सिंगापूर करणार म्हणजे करणार आहे आपण. ज्येष्ठांसाठी देखील आपण त्या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक असेल, संध्याकाळी फिरायचं त्या ठिकाणी त्यांना सोयीचं होईल, कुठं अपघात होणार नाही. आजी आजोबा असतील, त्यांना देखील त्या ठिकाणी आपण एक गार्डन करतो, बॉटॅनिकल गार्डन. त्याच्यामध्ये फिरण्याची व्यवस्था, त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था देखील आपण करतोय. अशा पद्धतीने.
सर्व ज्या काही इथल्या नागरी सुविधा आहेत त्या नक्कीच आपण भविष्यामध्ये पूर्ण करणार आहे. मी कालच मुंबईहून आलो. जो काही आपला हा बायपास केला आपण, त्या बायपास रस्त्याला जे काही शेतकऱ्यांनी आपल्या मनाने तनाने त्या ठिकाणी जागा दिली आपल्याला बायपास रोड हा काढायला, DP road, त्यांच्यासाठी शेवटच्या टप्प्यामध्ये आता मुख्यमंत्र्यांकडे काल फाईल गेली ती. आतापर्यंत काही क्युऱ्या होत्या, पण कालच मुख्यमंत्र्यांकडे फाईल गेली. मी त्याचा फार पुरावा कंटिन्यू पाठपुरावा करत होतो की ते ग्रीनचं येलो झालं पाहिजे, त्यांचा फायदा झाला पाहिजे, कारण त्यांनी एवढं त्या ठिकाणी त्याग दिला, स्वतःची जमीन त्या ठिकाणी दिली आहे. काही जी थोडीशी जमीन राहून गेली तरी देखील त्यांनी मोठ्या मनाने त्या ठिकाणी दिले, त्यांना फायदा झाला पाहिजे, त्या दृष्टीने आपण ते करतोय. आणि येणाऱ्या ह्या अधिवेशन काळामध्ये त्यांची सही होऊन जाईल, त्यांचे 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 आदेश त्या ठिकाणी त्यांना येलोचे आपण आदेश देऊन टाकू त्यांना, म्हणजे त्यांना पुढचं त्यांना काही त्या ठिकाणी दुकानं टाकायची असतील, काय करायचं असेल तर ते देखील होऊ शकेल, अशा दृष्टीने आपण ते करतोय. शहराच्या जे काही गटारीची काही असुविधा आहे, गटारी देखील आपण आता ह्याच्या पुढे मी ठरवलं की पहिले गटारी करायच्या, गल्ली गल्लीमध्ये हट्टी हट्टीमध्ये गटारी करायच्या, त्यानंतर रोड करायचे, जेणेकरून त्या ठिकाणी दुर्गंधी होणार नाही, नाले सफाई करायची जास्त त्रास होणार नाही आणि कुठेही अस्वच्छता किंवा मग कुठं रोगराई पसरेल असं कुठेही दिसू नये म्हणून सुरुवातीला आपण सर्व ठिकाणी गटारी करायच्या, त्यानंतर सिमेंट रोड करायचे असं आपण ठरवलेलं आहे. आणि ते देखील आपण येणाऱ्या काळामध्ये सर्व ठिकाणी करणार आहोत. जास्त दिवस लागणार नाही त्याला, वर्षभराच्या आत आपण ते सर्व करू. शहराच्या समस्या जे काय आहे, विजेचा प्रश्न तुम्हाला सांगतो की शहरामध्ये आपण 14 डिप्या मंजूर केल्या, शहरामध्ये 14 डिप्या हे शहरामध्ये बसवणार आहे आपण. फक्त एवढंच आहे की आता पाऊस पडतोय आणि ज्या दोन एजन्सी आहेत त्या एजन्सी थोड्या मुंबईकडच्या एजन्सी आहेत आणि त्या ह्या ठिकाणी येत नाही अजूनपर्यंत.